जय भीम, जय शिवराय. 2 वाजले, उंबम तपून राहिली आणि वावरात आहे. पा, दिसून राहिलं ना, हे वावर आहे माय. तूर सोंगून राहिलो, तूर बांधणं चालू आहे. तर बाबासाहेबाचं गाणं आलं आहे आपल्या बापाचं, पा, येडेच आहे करू नका. बाबासाहेबाचं गाणं पा, गरजला भीमराव महाडच्या पाण्यात. हा, नसन पाहत ते सांगून द्या, नका पाहू. आणि व्हिडिओ बनवणं बंद मारतो मी आता, कारण तुम्ही काही व्हिडिओ पाहून राहिले नाही माये. मग काय करावं? हा, बाबासाहेबाच्या विचारावर व्हिडिओ बनवतो, ते व्हिडिओ बघत नाही. शेतकऱ्याचे व्हिडिओ बघतो, ते बघत नाही. मग तुम्हाला व्हिडिओ कोणचे पाहिजे? नंगे पाहिजे काय ते सांगा. अरे काय बोलावं तुम्हाला काही समजत नाही. नंगा व्हिडिओ बसला तो व्हायरल जातो आणि गरिबाचा व्हिडिओ व्हायरल जात नाही. काऊन बे असे कोण करता? हा, अरे बाबासाहेबाचे व्हिडिओ बनवतो मी, बाबासाहेबाचे गाणे बनवतो, काऊन पाहत ना तुम्ही? हा, अरे कोणासाठी बनवतो? तुमच्यासाठी बनवतो ना का कोणासाठी बनवतो मी? तुमच्यासाठी बनवतो ना. मग मग पाहिले पाहिजे का मी दुसऱ्यासाठी बनवतो? हा, अरे मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो, तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी करतो, तुम्ही पाहत का नाही? नंग्या बायाची व्हिडिओ पाहता, नंगे लोकांची व्हिडिओ पाहता, शेतकऱ्याचा व्हिडिओ पाहत नाही का भीमसैनिकाचा व्हिडिओ पाहत नाही? हा, अरे लेकरू आहे रे गरीबाचं, समोर जाऊ द्या. काय मागून राहिलो? धनदौलत मागून राहिलो का पैसा मागून राहिलो? काय मागून राहिलो? काय म्हणतो मी? फक्त आशीर्वाद द्या तुमचा. हा, तुम्ही तर आशीर्वाद तर नाहीच, व्हिडिओ पाहत नाही. अबे पाहिजे काय? चड्डी सोडू, पॅन्ट सोडू, शरीर दाखवू काय, अंग दाखवू का माय? हा, अबे लेकावर लाजा वाटू द्या. गरीबाचं लेकरू समोर जाते, पाच जा व्हिडिओ द्यायचे. मायेस मीच म्हणत नाही, भरपूर अशी गरिबाचे लेकरं आहे, त्याला सपोर्ट करा. नका करू लाईक, चॅनलला सबस्क्राईब नका करू, कमेंट नका करत जाऊ, काही नका करत जाऊ, फॉलो नका करू. पण माय एकच म्हणणं आहे, गरीबाला सपोर्ट करत जा, कारण गरीबाचं लेकरू समोर गेलं पाहिजे. आम्ही उन्हीत तान्हीत काम करतो, व्हिडिओ काढतो, काय काढतो? हा, तुम्हाला वाटत नाही का रे बा, गरीबाचं समोर गेलं पाहिजे लेकरू? नसं वाटत तर कमेंट करून सांगा, नाही बनवत जाईन नाही व्हिडिओ. हा, अरे बाबासाहेबाचे गाणे आले आपलं, ते पाहून राहिले नाही तुम्ही. हा, बाबासाहेबाचं गाणं आलं आपलं, ते पाहून राहिले नाही. आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, गरजला भीमराव महाडच्या पाण्यात, ते पाहून राहिले नाही. हा, आणि एखादा नंगा व्हिडिओ काढला ते तर भलं पाई पान. नंगे व्हिडिओ व्हायरल करता, चांगले व्हिडिओ व्हायरल करत नाही. काहून? लाजा वाटू द्या ना, थोडा लाजा वाटू द्या.
हा, तुमच्यामुळं आम्हाला फालतू व्हिडिओ बनवावं लागते तुमच्यामुळं. चांगले व्हिडिओ पाहत ना तुम्ही, फालतू व्हिडिओ पाहता, ते व्हायरल करता, चांगले व्हिडिओ व्हायरल करत नाही. तुमच्यामुळं आम्हाला फालतू व्हिडिओ बनवावं लागते. मग म्हणता तुम्ही, हा युवराजा सरकल्यासारखा बोलते, नंगचोट आहे, काही बोलते. हा, ते व्हिडिओ व्हायरल करता, चांगले व्हिडिओ व्हायरल करत नाही. अशी काऊन करता रे तुम्ही? हा, अशी काऊन करता? नाही तेव्हा व्हिडिओ पाहता, नाही तेव्हा नाही. हा, मला मी म्हणत आहे, व्हिडिओ बनवू का नाही बनवू? बनवत नाही. तुम्ही म्हणत असाल तर बनवत नाही. काही समजून राहिलं नाही तुमचं मले. मी व्हिडिओ बनवतो, ते व्हिडिओ तुम्ही पाहत ना, काही नाही. हा, हे बघा, मी वावरात आहे. बघा, मी वावरात आहे, तुरीच्या पेंढा बांधून राहिलो. ऊन तपून राहिली, 2 वाजले, ऊन एवढी तपून राहिली, जरीवानी तपून राहिली, तरी मी व्हिडिओ काढून राहिलो. का काढून राहिलो? तुमच्यासाठी, तुम्हाला सांगण्यासाठी की आपल्या बाबासाहेबाचं गाणं आहे, बघा यूट्यूबला जाऊन. Yuvraj Dongre हे सर्च करा यूट्यूबला. हा, तिथं तुम्हाला गरजला भीमराव महाडच्या पाण्यात तुम्हाला पोस्टर दिसते, पोस्टर दिसते ना तुम्हाला. जा ना, पाय ना. आपल्या फेसबुक पेजवरही आपलं गाणं पूर्ण टाकलं आहे मी. यूट्यूबला दिसत नसन तर फेसबुक पेजवर आहे आपलं, पाय ना. ते होत नाही तुमचे कोण. नंगे व्हिडिओ आले का पाहतच पाहता, नंगा व्हिडिओ व्हायरल करता, चांगला व्हिडिओ व्हायरल करत नाही. हा, अरे तुम्हाशी बोलून राहिलो मी, तुमच्याशी झगडा करून राहिलो? आता तुमच्याशी बोलू नाही काय, झगडाही करू नाही काय? अरे डोकं दुखाचे कामं करून राहिले काय हो? हा, डोकं दुखाचे कामं काय करता? तुम्हाला सांगत राहतो ना की बाबा आपले व्हिडिओ बघत जा, तुमच्यासाठी बनवतो, तुमच्यासाठी बनवतो व्हिडिओ मी. मी कोणासाठी बनवत नाही, तुमच्यासाठी बनवतो. तुम्ही व्हिडिओ बनवत पाहत का नाही? पाहत का नाही तुम्ही व्हिडिओ? का व्हिडिओ कसे बनवायचे? बायकोला नाचू, बायकोला नागडी करू, ते टाकू व्हिडिओ? का माईला नाचू, ते टाकू व्हिडिओ? का परिवाराच्या लोकांना नाचू, ते टाकू व्हिडिओ? अबे लेकाहो, तुम्ही चांगले व्हिडिओ पाहू शकत नाही, वाईट व्हिडिओ पाहता. बंगरेश आहे हो. हा, शेतकऱ्याच्या लेकराला सपोर्ट करत नाही, गरिबाच्या लेकराला सपोर्ट करत नाही. मग सपोर्ट कोणाला करता ते सांगा कमेंट करून. अरे किती दिवस पाहून राहिलो मी, व्हिडिओ बघून नाही राहिले तुम्ही, काही नाही. किती दिवस चालणार असं? हा, अरे गरिबाचे व्हिडिओ बघा. माझ्या याच्यात मी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार सांगतो. माणूस कसं, माणसानं माणसासारखं जगायचं कसं, हे माझ्या व्हिडिओत राहते. मी नंगचोट व्हिडिओ बनवत नाही. नंगचोट व्हिडिओ बनवायला गेलो ना, खोटं नाही सांगत, तुम्ही एकच म्हणाल मला, हा युवराज माजला. कळलं काय? त्या कारणानं सांगतो मी तुम्हाला की व्हिडिओ बघत चला.
यूट्यूबवर बघत असाल तर काहीच म्हणत नाही, सबस्क्राईब करा नका करू, फेसबुकवर बघून फॉलो करा या नका करू, करा का नका करू, सगळं तुमच्यावर सोडलं आहे. चला, व्हिडिओ बनवणं बंद मारतो मी आता.